नमस्कार, माझे नाव ईश्वरी धनाजी बर्डे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पुणे मुलींची अंधशाळा. मी साहित्य उत्सवाच्या स्पर्धेत पहिल्या गटात सहभाग घेत आहे. माझा आजचा विषय एक होते लुई ब्रेल. लुई ब्रेल, ब्रेल लिपीचे जनक. त्यांचा जन्म 4 जानेवारी 1809मध्ये फ्रान्सच्या पॅरिसजवळ कुव्रे या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सायमन रेने ब्रेल आणि आईचे नाव मोनिका ब्रेल असे होते. दोन बहिणींच्या पाठीवर झालेले लुई ब्रेल हे अतिशय लाडके होते. त्यांचे वडील कातडी माल तयार करणारे कारागीर होते. वडिलांच्या वर्कशॉपमध्ये लुईस ब्रेल खेळत असताना, वडिलांचे अनुकरण करत असताना एक अरी चुकीने त्यांच्या डोळ्यात घुसली व त्यांना अपघात झाला. एका डोळ्याला अपघात झाल्यामुळे दुसरा डोळाही संसर्गाने त्यांना दुसरा डोळाही गमवावा लागला. ते लहानपणापासूनच श्रवण, स्पर्श व वासाच्या साहाय्याने वस्तू ओळखत. ते स्वतःची कामे स्वतः करत. ते स्वतःची कामे स्वतः करत. ते लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होते. त्यांची प्रगती पाहून त्यांच्या आईवडिलांनी त्यांना पॅरिसला पाठवले. अभ्यासाबरोबरच त्यांना संगीताचीही खूप आवड होती. पियानो, ऑर्गन, सेलो हे वाद्यही ते उत्तमरित्या वाजवत. अंधांचे स्पर्शज्ञान तीव्र असते हे ओळखून त्यांनी सैनिकांसाठी तयार केलेल्या लेखन पद्धतीचा अभ्यास करून स्वतःची लिपी तयार केली. त्यामध्ये ठिपक्यांचा समावेश आहे. ज्यामध्ये ठिपक्यांचा समावेश आहे. ती लिपी बोटाने सहज वाचता येते. 6 जानेवारी तीच लिपी पुढे ब्रेल लिपी म्हणून प्रसिद्ध झाली. 6 जानेवारी 1852 रोजी पॅरिस येथे मोठ्या आजाराने त्यांचा मृत्यू झाला. मोठ्या आजाराने त्यांचा मृत्यू झाला. ब्रेल लिपी दृष्टीहीनांसाठी एक वरदान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.